कव ह्या गाडीला स्टँड आहे तर मग ही गाडी स्टँड वर उभी आहे, मग बसला स्टँड आहे का?
नाही व, बसले स्टँड नाही. कोण विचारलं तू?
कव लोक कोण म्हणते बरं की बस स्टँड वर उभी राहिली, मग तिला तर स्टँड नाही, मग ती उभी कशी राहिली?
अहो खरंच विचार करायची गोष्ट आहे. अय पायल, ते शेंगा तोडून राहू दे, एकदा आपला हरभरा सोंगाला आला का पाय बरं एकदा. होय.
हा मी जाते तोडणं राहू देते. कवा पण तुम्ही तर ते हार्बर उदडा दिलोत ना त्या माणसाला, ते माणसं येत नाही काय सोंगायला आता? हार्बरच हार्बरच मत नाही सोंगत. बरंय आपले ना ते उदडाचे पैसे तरी वाचते त्या माणसाचे देणं. बरंय हार्बर सोंगायला येऊ राहिलं तर. ऐ इथं काय बसले जा ना, आज रविवार आहे तर आपल्याला मटण आणा ना.
काय वा? अहो मटण चालत नाही ना आता, का तू शिशी माळ आहे ना, मटण चालत नाही. तू शिशी माळ काय असली की नाही खाणं चालत नाही अजिबात.
नाही मग मी पण तुम्हाला ही साखळी आणेल ना तुळशी ज्वेलर्स मधून आणेल. आता तुम्हाला पण खान चालत नाही, उद्यापासून हॉटेलवर जाणं बंद. लहान बाळाचे दात पडले की त्या बाळाच्या दाताला दुधदात म्हणतात, काऊन व?
अहो ते लहानपणीपासून दूध पितं, त्या दुधामुळे त्याचे दात कवळे होते, ते पडले की म्हणून लोक म्हणते की त्याचे दूध दात पडले.
हो का? मग कव जे मोठाले माणसं ते भाकर खाते, मग ते बा- त्याचे दात पडले की त्या दाताला का भाकर दात म्हणतात का?
हो. ओय, काय करू रे गाडीजवळ?
काही नाही, पावराले गाडीला. अय मी काय म्हणते तुम्हाला, यपा ना माझ्या कानातले फुलं किती खराब झाले व, ले जुने झाले आता हे फुलं.
काय म्हणते सांग ना.
मला ना रिंगा करून द्या, दोन रिंगा पाहिजे मला.
अहो तुला रिंगा पाहिजे तर ते रिकामा जड होईना त्या कानात.
अव किती पण जड झालं चालत्या, पण मला पाहिजे बरं भाऊ.
अहो, ते कान लोंबल ना हो खाली.
अव मग लोंबू द्या, माझे कान तुटू द्या, तरी पण मला रिंगा पाहिजे.
थांब मग मी पण आणतो कोट्यातून.
अय इकडे या, इकडे कशाला चालले कोठ्यात पण आणायला?
काय मध्ये रिंगा खोलून द्यायला लागेल ना तुला दोन, त्यासाठी आणतो पण.
कव तुम्ही या गाडीचा असा कसा हेडलाईट लावला? लाईट चालू असला तरी अजिबात उजेड पडत नाही.
अहो मी तुला किती समजून सांगतो, तुझ्या डोक्यात पडतो थोडाफार उजेड. हा तुझ्या सारखाच आहे ना ते, कसं लाईट लागेल बी असला तर उजेड पडत नाही, तुझ्या डोक्यात जसा पडत नाही तसा. पायल, आपण का आपल्या कोट्यावर एखादं राखण राहासाठी कुत्रं पाळून घेऊ हं.
हा पाळा. कवा पण तुम्ही कुठं चालले?
अय कोण बसलो गालाला हात लावून?
कोण व, मग दातले दुखू राहिला. हे बघ दाढ बी सुजली, कायच करा का?
पाहू द्या बरं, आकारा मी पाहिजे तुमचं दात. हव किती दात सुजली ती तुमची, त्याला छिद्र पण आहे, खिंड पडली त्या दाताला.
काय आले? हो का?
हो, आता त्याच्यात ना तुम्हाला सिमेंट भरावं लागल.
सिमेंट नाही भरत रे बाबा, रिकाम सिमेंट भरलं मग तोंड सडन बरं, रिकाम ते सिमेंट काही.
अव ते सिमेंटात तोंड गीज नसतं सडत, ते डॉक्टर भरून देतात.
हा
हा, डॉक्टर कडे जावं लागेल तुम्हाला.
तो किती घेईन ते सिमेंट भरायचे बरं?
अव दोन हजार रुपये घेईन ते डॉक्टर सिमेंट भरायचं.
हो, काही भरायचं नाही रे बुवा आपल्याला.
हाव. कहून वा?
किती माग येते दोन हजार रुपयाचं? अहो दोन हजार रुपयात किती सिमेंटच्या बॅग येत्या? अहो तीनशे पस्तीस रुपयाची किंवा तीनशे पंच्याहत्तर रुपयाची सिमेंटची बॅग येते मोठी लाट. अ किती मोठी बॅग येते यात तर नुसती इतकंच सिमेंट आहे, इतकं सिमेंट भरायचे ते दोन हजार घेते. आपल्या एवढी मोठी गोणी आली की आपलं काही प्लास्टर बी होऊन जाईल थोडंफार, काही गोबं गिबं करायचं आणि सिमेंट बी भरून घेता येईल घरच्या घरी.